इनिशियल फेजला म्हणजे जेव्हा बाळ जन्माला येतं तेव्हा ते पहिला 1 महिना बाळ अर्धा तास तुमच्यावर ब्रेस्ट फिडिंग करू शकतं. म्हणजे अर्धा ते 30 मिनिटं ते 40 मिनिटं नॉर्मल पिरियड आहे, ज्याच्यामध्ये बाळ अगदीच म्हणजे ऍक्टिव्हली जेव्हा करतं तेव्हा ते 20 ते 25 मिनिटंच करत असतं. त्याच्यामुळे आईने स्तनपान हे ऍटलिस्ट 30 ते 40 मिनिटं करणं गरजेचं आहे, जे 1.5 ते 2 तासाला किंवा 3 तासाला होणं गरजेचं आहे, म्हणजे बाळाच्या भुकेनुसार. आणि हे नंतर 1 महिन्यानंतर हा पिरियड थोडा कमी होतो, कारण बाळांची स्ट्रेंथ वाढते, बाळांचा स्टॅमिना वाढलेला असतो. सो बाळ एक 15 ते 20 मिनिटात नंतर म्हणजे 1 महिन्यानंतर बाळाचा हा पिरियड जो असतो तो एक ड्युरेशन जो असतो तो 15 मिनिटं 10 मिनिटात पण बाळ सफिशियंटली घेतं. आणि मधला जो स्ट्रेच असतो म्हणजे 2 फिडिंगच्या मधला जो काळ असतो तो पण 2.5 ते 3 तासापर्यंत जातो. सो मदरने 6 महिने तरी या पद्धतीने ब्रेस्ट फिडिंग केलं पाहिजे. 6 महिन्यानंतर जर म्हटलं तर 6 महिन्यानंतरचं बाळाला कॉम्प्लिमेंटरी फीड सुरू होतं, म्हणजे बाळाला आपण वरचं आहार सुरू करतो.